मित्रांनो, बऱ्याच शेळी पालक जे आहेत आपले, ज्यांनी नवीन शेळी पालन चालू केलेलं आहे, तर त्यांना शेळी घेतल्यानंतर ती वेल्यानंतर किती दिवसांनी तिची लागवड करायला पाहिजे तर हे कळत नाही बघा. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की शेळी वेल्यानंतर किती दिवसांनी तिची लागवड करावी, जेणेकरून तिच्या पिल्लाला दूध व्यवस्थित पुरण आणि तिची पण तब्येत चांगली राहील. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडासा मोठा होईल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत जा व्हिडिओ, आणि दोन ओळी लिहून पाठवत जा व्हिडिओ कसा वाटतोय. तर मित्रांनो, नवीन शेळी पालक जे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास आहे. तर शेळी वेल्यानंतर 21 दिवसामध्ये शेळी हिटवर येत असते बघा. कुठली पण शेळी असो, आता काही जणांचं म्हणणं आहे, काही जण आहेत की बिटल लवकर हिटवर येत नाही. तर आता मी स्वतः करतोय 3-4 वर्षापासून, तर मला तर काही तसा प्रॉब्लेम आलेला नाही. ज्यांना कोणाला प्रॉब्लेम आला आहे ऑलरेडी त्यांच्याकडे बिटल कधीही नसती, म्हणजे ज्याच्याकडे शेळीच नाही त्यांचं असं म्हणणं असतं की ती शेळी लवकर लागवडीला येत नाही, पिल्लू एक देते, असं जे काही त्यांचे गैरसमज आहेत. तर ते गैरसमज पसरवणारे लोक जे आहेत तर त्यांच्याकडे कधीही त्यांनी बिटल शेळी पाळलेली नाही, त्यामुळे त्यांचा तसा समज आहे. तर मित्रांनो, तसा काही प्रॉब्लेम नाही. शेळी हिटवर यायला 21 दिवसामध्ये शेळी वेल्यानंतर 21 दिवसामध्ये काही शेळ्या हिटवर येतात. तर 21 दिवसामध्ये शेळी भरायची नाही मित्रांनो. जर 21 दिवस झाले आणि शेळी हिटवरती आली तर शेळी लागवड करू नका, जेणेकरून तिला काही प्रॉब्लेम होईल. कारण काय होत असतं, तिच्या पोटामध्ये जी घाण राहत असते बघा, वेल्यानंतर जी घाण येते शेळ्यांची, ती कधी कधी काही आतमध्ये राहून जाते तशीच. तर त्याने काय होतं, शेळी जर आपण 21 दिवसामध्ये लागवड केली तर ती शेळी 100% गाभडायचे चान्सेस जास्त असतात. आणि माझ्यासोबत तसं झालेलं आहे आपल्या एका फिमेलचं. त्यानंतर आपण काय ते कधी शेळी 21 दिवसामध्ये भरलेली नाही. काय होतं, 21 दिवसामध्ये जर शेळी लागवड केली तर 100% ते प्रॉब्लेम येतात, त्यामुळे ती शेळी लागवड करू नका. त्याच्यानंतर दुसरी ज्यावेळेस हिट येईल त्यावेळेस शेळी लागवड करा किंवा तिसऱ्या हिटला 21 21 दिवसाच्या अंतराने शेळ्या हिटवरती येत असतात. त्यानुसार तुम्ही 1-2 वेळेस ते जाऊ द्या, जेणेकरून पिल्लाला पण दूध पुरण. कमीत कमी शेळी वेल्यानंतर 1-1.5 महिन्यानंतर जर लागवड झाली, 1.5 महिन्याच्या असताना, 1.25 महिन्याच्या असताना, तर त्या शेळीला 1 महिनाभर पिल्लाला आणखीन दूध व्यवस्थित भेटतं. म्हणजे 2.5 महिन्यापर्यंत त्या पिल्लाला दूध भेटतं पोटभर, आणि त्याच्यानंतर शेळी हळूहळू दुधाला कमी पडत जाते. जास्त पण लेट नको आहे. कधी कधी काय होतं, आपण 3-4 महिने लागवड करीत नाही शेळ्यांची, बऱ्याच हिटवर जाऊन देतो, तर त्यावेळेस काय होतं, नंतर त्यांना लागवडला प्रॉब्लेम येतो बघा. त्यामध्ये मग आपला लॉस होतो. आपलं एक वेतं जर बुडलं तरी मग तो आपला लॉसच होतो, कारण त्या शेळीवर जो खर्च करायचा आपल्याला तो तर करावाच लागतो.
किंवा लवकर लागवड करून जर शेळी घाबरली तर ते पण लॉस होतं. त्यामुळं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की एक ठराविक दिवसाच्या अंतरानेच शेळीची लागवड करा. जास्त गडबड पण नका करू आणि जास्त लेट पण नाही. आणि शक्यतो शेळ्या नॅचरल हिटवर येतात. जर तुमच्याकडं मेल असेल तर 100% वातावरण जर चेंजेस झालं, काय होतं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेळ्या लवकर हिटवरती येत नाहीत, एकदम कडक उन्हाळ्यामध्ये. जर थोडंसं वातावरण चेंज झालं, ढगाळ वातावरण झालं किंवा थोडेसे थेंब आले तर लगेच शेळ्या हिटवर यायला चालू होतात पहा. आणि एक शेळी हिटवर आली की सगळ्या शेळ्या हिटवर येतात. त्यामुळे त्यांना गोळ्या द्यायचं किंवा काही पावडर द्यायचं वेगळं अशी काही गरज नाही. नॅचरल हिटवर येऊ द्या आणि शेळ्यांची लागवड करा एक, जेणेकरून आपलं जे होणारं नुकसान आहे ते होणार नाही. लेट जर जास्त झालं, शेळी लवकर हिटवर नाही आली, वर्षभर जर 6 महिने जर शेळी खाली राहिली तर आपलं एक वेत बुडून त्यामध्ये पण नुकसान होतं आहे. आणि लवकर जर लागवड केली 21 दिवसामध्ये तर ते पोटात घाण असल्यामुळं, ती जर तिच्या पिशवीत घाण असती तर पिशवीत घाण असल्यामुळं ती शेळी गाभडण्याचे चान्स जास्त असतात. त्यामुळं तसं पण करू नका, जेणेकरून जो होणारा आपला लॉस आहे तो होणार नाही. कारण माझं एका शेळीसोबत तसं झालेलं आहे. त्यामुळं जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे कोणी आता व्हिडिओ बघतायत त्या शेतकरी मित्रांचा हा तोटा होऊ नये या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. बरेच जण म्हटलेत की तुमच्या शेळ्या दाखवा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो शेळ्या आता सध्या सकाळी आपण सोडतोय, आता शेळ्या बाहेर गेलेल्या आहेत. आता फक्त आपला मेल आहे इथं बाला, तर तो व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला मी. हे बघा पूर्ण शेड खाली आहे सध्या, शेळ्या बाहेर गेल्यात. सकाळी 1 तास 1.5 तास शेळ्या फिरत असतात. आता शेळ्या येतील एक 10-5 मिनिटामध्ये. हा मेल आहे आपला. आता त्याला पोतं बांधायचं कारण काय मित्रांनो, ते लघवी वगैरे करतात, ते लघवी मेल कसं आहे बोकड म्हणल्यानंतर ते लघवी पेतात, त्यामुळं पोतं बांधले. आणि कधी कधी पाठी असतात आपल्या शेडमध्ये, आपल्याला त्या लागवडी करायच्या नसतात. मग बोकड जर कधी पाठीमध्ये गेला मिक्स झाल्या तर लागवड होती कधी कधी, त्यामुळं पण ते सेफ्टी आहे. दोन दात केले ते आता एक 14-15 महिन्याचा मेल झाला आहे बघा. वरून व्हिडिओ काढलाय. उंची वगैरे त्याला चांगली आहे, एक 43-44च्या आसपास त्याची उंची आणि एक 90 एक किलोच्या आसपास त्याचं वेट गेन पण आहे. काही जण म्हणतील व्हिडिओ लहान दिसतोय, पण आता व्हिडिओ हे पहा जाळीच्या वरून व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळे तसं दिसतोय.